प्राथमिक विभाग मुले सर आपण आपली संघा घेऊन यावे या ठिकाणी पंच म्हणून काम पाडत आहेत नुकताच आपल्या केंद्रामध्ये रुजू झालेले आदरणीय मडारी सर त्यांच्या सोबतीला प्राथमिक विभाग सरपंच म्हणून काम पाहत पा पा आहेत आदरणीय मुकेशजी जी सर आदरणीय सर हॅलो रामप्रंज सर थांबा एक मिनिट तुम्ही बकर सर बकर सर आपण आपला संघ उपस्थित करा प्राथमिक प्रार्थिक कबड्डी दी, कबड्डी संघ उपस्थित झालेला आहे बकर सरांना विनंती आहे कृपया आपला संघ विनंती हजर करा अन्यथा नाटरपूरच्या संघाला संधी देण्या देश उपस्थित खो खोचा सामना सांगा तुमच्या बरोबर उच्च प्राथमिक वर्सेस पीएमसी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा कोरची यांचा सुरू आहे सामना जबरदस्तवी सर यांच्या नेतृत्वाखाली तसेच हिराजी रामदेकर सरध्यापक कोर्ची सॉरी सोहली यांच्या मार्गदर्शनाखाली नांदणी वर्सेस कोरची यांचा खोखोचा सामना आपण सुरू आहे ખોલ હેલો ફૂલ સંઘ પ્રાથમિક વિભાગ ફૂલગંદી સંઘ પ્રાથમિક વિભાગી અદર બીમે કાર્યવાહી પાર પાડતી હેલો બક્કર સર આથી સંગ્રહ બકર સરુલ

आदरिजे संघ स्थापन म्हणून प्राथमिक विभाग मुले कबाडी जैतनपर कोरची एक विभाग मुले कबड्डी जैतनपर वर्सेस कोरची दोन्ही संघ पाच मिनिटांमध्ये हजर करा ग्राउंड नंबर एक मध्ये जैतनपर संघ उपस्थित आहे कोरची संघ अंबाडेसर अंबाडेसर कोरची तुम्ही आपले संघ हजर करा प्राथमिक विभाग मुले कबड्डी

संघ हजर आहे का समोरच्या संघाला दोन मिनिटावरती उपस्थित नाही गेले तर समोर पुढच्या संघाला चालले नाही बखर सर फुलगोंदे भिंपूर व्हर्सेस फुलगोंदी भिंपूर व्हर्सेस फुलगोंदी संघ हजर आहे का कोणता संघ हजर आहे हॅलो बकर फुलबंदी शाळाला वारंवार विनंती करूनही संघ उपस्थित न केल्यामुळे भीमपूर संघाला विजय घोषित करण्यात येत आहे धन्यवाद मध्ये सामना होईल विभाग मुले कबड्डी चांगले वैशेष पोतांत

खरा सर सोनपूर हॅलो खराल सर नाही तुम्ही या ग्राउंड चे बोलता यशमान गुन्हेरवाले सर बरतो ना तुम्ही आपल्या ग्राउंडचा ताबा घ्या वाने सर हॅलो उंदीरवाडे सर बरी टोला हो आपण आपला ग्राउंड कडे करावे सर ग्राउंड दे नंबर दोन वर हा फाउंड झालेला आहे पाण्याची आणि टिपरमेंटची व्यवस्था करावी लवकरात लवकर व्हॉलेंटिअर पिपरमेंट आणि पाणी 30 सेकंद 30 सेकंद राऊंड झालेला आहे 30 सेकंड टिपरमेंट पिपरमेंटची व्यवस्था करा काही कैला <inity> सर काही <ult> ना त्या सर हा तिथे પંદર સેકન્ડ બઢિયા